हॅलो सर्वांना नमस्कार. मी आशा शिवण्या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरच्या क्रिस्पी वड्या. इथे मी कोथिंबीरच्या वड्या बनवण्यासाठी सर्व साहित्य किचन ओट्यावर काढून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये बेसन पीठ आहे, एक जुडी कोथिंबीर बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहे, हिरवी मिरची आहे, लसूण आहे, तीळ आहे, जिरे आहे, ओवा आहे, हळद मीठ आहे.
गॅलरीत नाही होय.
हे सर्व एकत्र करून व्यवस्थित छानपैकी कोथिंबीरच्या क्रिस्पी वड्या बनवायच्या आहेत. खायला पण छान लागतात. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची आणि जिरे एकत्र करून बारीक वाटून पेस्ट करून घेणार आहे. ते आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
नाही उकराले.
हे पीठ मळताना एक काळजी घ्यायची आहे, पाणी मात्र आपल्याला थोडं थोडं हळू घालायचं आहे, कारण की आपण कोथिंबीर धुवून ओली करून घेतलेली असते, त्याच्यामुळे पीठ पातळ होण्याची जास्त शक्यता असते, म्हणून गरजेनुसारच पाण्याचा वापर करायचा आहे. इथे मी पीठ मळत आहे कोथिंबीर वड्याचं, त्याच्यासाठी सर्व साहित्य मी मिक्स करून घेत आहे. सर्व एकत्र करून घेऊन मिक्स करून मग घट्ट असं पीठ तिंबून घेणार आहे. इथं इथं मी कोणत्याही स्ट्रीमरचा वापर न करता मी कढईमध्ये पाणी ठेवून चाळणीला तेल लावून चाळणीमध्ये त्या वड्या कोथिंबीरचे तयार केलेले वड्याचे रोल ठेवून मग वाफवून घेणार आहे, त्याच्यावर झाकणी ठेवून.
इथं मी चाळणीमध्ये दोन तीन थेंब तेल टाकून घेऊन चाळणीला चांगलं सगळीकडून पसरवून घेतलेलं आहे. मग त्याच्यामध्येच आपल्याला थोडंसं हाताला तेल लावून मग ते वड्याचं तिंबलेल्या पिठाचं रोल करून त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत. बघा मी कशा प्रकारे करते ते. माझे साधारणतः तीन ते चार रोल झाले होते पाव किलो बेसनमध्ये एक जुडी कोथिंबिरीच्या ह्याच्यामध्ये. हे रोल बनवतानाच मी गॅस ऑन करून गॅसवर कढाईमध्ये गरी गरम पाणी करण्यासाठी ठेवलं होतं, जेणेकरून त्याच्यावर आपल्याला रोलचं चाळणी लगेच ठेवून आपल्याला झाकणी झाकून वाफवता येईल. दहा ते पंधरा मिनटं आपल्याला वाफवायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चाकू किंवा सुरी घुसून बघायचं आहे. चाकू किंवा सुरीला चिटकत नसल्यास ते आपली रोल तयार झालेला आहे असं समजायचं.
पाणी गरम झाल्यामुळे मी त्याच्यावर ही रोलची चाळणी ठेवून दिलेली आहे. मी इथे कढाईचा वापर केलेला आहे, तुम्ही स्टीमरचा वापर देखील करू शकता. माझ्याकडे स्टीमर नव्हतं म्हणून मी कढाईमध्ये केलेला आहे. इथे माझ्या रोल्स झाले होते पूर्ण, ते मी झाकणी काढून बघत होते, त्याच्यामध्ये चाक चाकू घुसून तर ते चाकूला चिटकलं नव्हतं, म्हणजे माझं व्यवस्थित शिजलं गेलेलं होतं ते. इथे वड्या थंड झाल्यावर कट करून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यावर कट केल्यामुळे ते चांगल्या कट होतात. इथे मी चॉपिंग बोर्डवर कोथिंबीर वड्या कट करून घेतलेल्या आहेत थंड झाल्यानंतर. बघताय ना तुम्ही किती छान क कट केल्या जातात आहे, अगदी व्यवस्थित गोल गोल. मी येथे शॅलो फ्राय करून घेत आहे, तुम्ही डीप फ्राय करून सुद्धा घेऊ शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चांगले चांगले कमेंट लिहा. धन्यवाद.
हा, येऊ दे.